की.
चला आता आम्ही चाललोय रानात. रेशमा भाजी काढतीया. तर रेशमा आजी कोथमीर आणि भाजी काढते ती, कशी काढते ती, काय काढते ती. तर अं, चल नाही नाही झालं का तुझं? हा चला चला आता आम्ही आम्ही निघालोय, मोठ्या गाडीत निघालोय त्याच. चेवी कुठे? कोणावर गेली? चेवी बी गेली वय. चेवी आण. हा चेवी कुठे? चला आम्ही बस. अयो आधीच अनुष्काने दारण फिरण उघडून मी दिसतोय का अन्य क्लिअर आणि क्लिअर मला दाव आणि आणि ने फिरव सगळ्यांवर फिरव बा.
बघू.
कश कशाला फोन इकडे ती?
थांबा. बघू की थोडं.
अरे बाहेरल्या गाडीत बसून मजा घे की.
काय?
हा का मला ना
तिथं खाणलं जायचं नाही आतमध्ये पार गाडी.
कुठं खांदले?
येतो
कुठं खाल्लंय?
काय खांदले?
रस्त्या आपल्या रानात जाताना रस्त्या
हा हा ती बाई.
खांदलंय होय?
हो चालेल.
नाही होय जात मग.
म्हणजे आतमध्ये म्हणजे रानापाशी जाते पण त्याच्या पुढं मम्मी ते खाली येतं.
मग अलीकडेच लावून जाऊ बा. वरांना का काय कळनाच, येड्यागतच करते ती.
काय केलं आम्ही?
लय कॅमेरा हलवू नको.
आता तुम्ही हलताय ते काय, आता काय हिथनं हलणारच, गाडी हलती ती.
लगेच हा. तिथं तुम्ही उघडताय.
हम्म, आता दिस-
गेर फिर टाकलेला घे जरा पाच वर घे.
हम्म.
गिवर मला दाव जरा.
अन्य व्हिडिओला का व्हिडिओ काढायचं म्हणलं काय?
आणण्याला का तुला लय शिकवा लागते. कसं तू मास बरं, मी तर म्हणलं अन्याला सतत मास बरं हिंडवावं,
बघ पप्पाचं.
थांबा, उन्हाळ्याच्या सुट्टीत येतो तुमचं सगळं तुमच्या बरोबर हिंडतो कंटिन्यू.
बघ अन्या.
कंटिन्यू मास बरं हिंडन म्हणलं बाळ त्याला माहिती होईल.
अन्या.
नाही, उन्हाळ्याच्या सुट्टीत आता नको.
अय अन्या, पप्पाचा बघ इंस्टाचा कसला भारी व्हिडिओ काढ.
पण आता असं असं लोक म्हणतात की उन्हाळ्याच्या सुट्ट्याच बंद केल्या तो.
हो का?
काय कोण म्हणलं अन्य केलं?
अन्या, मी बघ पप्पाचा प्रत्येक व्हिडिओ इन्स्टाचा कसला भारी काढते.
हम्म? हम्म.
जायचं का?
काय मटेरियल टाकायचं चाललंय काय? अरे हिथनं म्हणजे अन्य काय आता बांधायला आलो की कुठवर तुला नेऊ.
चालत जायचा कटाळा नाही.
मला यायचं नाही.
काय म्हणतो आपण?
पोर आणली का?
हा एरिया घालायला म्हणलं पोर चला. आपण तर बघा कसं चाललंय, मटेरियल कालवायचं चाललंय. ह्याला मग मस्त आली मकाला का हिरवीगार.
मकाला मकाला टाकतो की.
हा गहू तर कसला आहे आपण आता बघा हे जोरात. हा नादच करायचा नाही आपण गावात. बघ असतो काय
वातावरण
आईला ह्याला मग ही मार.
आणलंय औषध.
कुठलं आणले?
दिलंय ते दराड्याने दिलंय.
वीर मारायचं वीर.
आता कुठलं दिलंय कोण तुला?
कसली बी आईन फिन विषयच नाही, फिनिश तुझं सगळं.
आय नाही मावा.
तीच की मावा फेवा काय बी. बरं असं नाही <laughs> असं दे. काय चाललंय ते दुबईचं?
पायल बोल.
काय नाही.
टाक टाक कशी टाकती चल टाक टाक आम्हाला बघू दे काय चाललंय रानात. लोक बघते ती ती नेमकं कोणाचं काय चाललंय कोणाचं काय चाललंय. हा वा मस्त. तेवढं तेवढं टाकावं लागतं बघा खाया. चला आता रेशमा ते काय करतात बघूया. ज्ञानेश्वरी अन्य गेला काय
बरं दादा लोक बसलं व्हिडिओ काढशील खाली.
का कर दाद्या आला गेला गेला. अरे तू केस झाला, तू किती पळ हो तुझ्या जो मै आकच गाडी होय का म्हणलं तू दाद्या ब्या वाटते.
त्याला बी आवड.
बरं असू दे असू दे. लाजतंय नाही तास दोन तास लागतील म्हणायचं.
एक तास लागल.
एक तास हा एक तास लय झाला.
कशाला ह्याला? हरभऱ्याला
हितनं हा का हितनं आमचं रन चालू होतंय आता. ही भावकीच हरभऱ्याला हरभरच नाहीत.
हरभऱ्याला हरभरा चालणार.
हितनं खाली आम्ही. होय हरभरा आपलाय का का बेजवा नाही ती होय का बा? कशाचं काय टाकून ठेवते ती ती पाणी न फिनी. लय अवघड झालंय बायकोचं आता काय होय नाही.
कोण आले ती गुलाबी साडी घालून?
आत्या ते बायको तर चकितच पडला आता. पण चक्क नवरा रानात अगं बया
मम्मी म्हणे कसलं कुठनं कसं आलं ते कधी रानाचं थोबाड बघितलं.
पाणीच नाही हो की काहीच भिजवा नाही तवर तिथं टाकून ठेवले हो सुकाय लागले.
पप्पा म्हणते रानाचं थोबाड बघणारा नाही असा नवरा कुठनं कसं रानात टपकला काय माहित.
हो तसं होईल काय. हं? लक्ष्मणचा ऊस आहे हा. हे गहू आहे, हरभरा आहे आमच्या रानात.
ह्या रानात मी बघते अशी तर ऊसच आहे.
अजून काय काय आहे?
हो पप्पा अन्य गेल्या गेल्या फोन बघत बसला.
लसूण आहे. करा तिकडे पडेल मका. इथं काय
होय मावशी कुठे आहे ग मम्मी?
कोथमीर आहे.
घरीच आहे.
लगा तुम्ही बेसवा नाही सगळंच जळून चाललंय. हरभरा सुकलाय, गहू बी सुकलाय.
अरे ती हरभरा आहे का नाही?
सुकलाय का?
सुकलं पाणी द्यायला टाळावं लय पाणी दिली होती मास तो हरभरा नुसता.
अग आय का
पाणी नाही बाळा आता लय.
कशाच पाणी नाही कशाच काय नाही.
हे पाणी हाय कर मला लय
पाणीच नाही आता आली आपल्याला चारी पाईपलाईन.
शूटिंग काढाय आलाय.
आत्या आल्या तर त्या
अरे मी आली इकडं अचानक अचानकच आली.
आत्या कशा उगावल्या आहेत कुठे
पारवडीला जायचंय मला उद्या म्हणून आज आली ती. मग आता आली परत इकडं. कशी काय कोथमीर भाजी म्हणलं चला आम्हाला तरी काय घरी करमायचंय आता. मग आपलं यायचं म्हणलं फिरून सगळीकडून.
असं झालं. हा
लईच टाकली तुम्ही कोथमीर भाजी, गहू केला हरभरा.
नाही लय किती काय एवढी एवढीशी नाही कुठं लय दोन दिवसात दोन दिवसात तर संपून जाईल.
हा
तिकडं तिथपर्यंत जा की त्या बाबळीच्या खाली तसं तसं तिकडं मग दिसन
तिकडं आगास मागास टाकल्या.
काय आहे तिकडं?
दिसन की तुम्हाला
काय दिसेल? नाही नाही काय खाली काय दिसेल?
लय हाय काय पण अजून.
चल की जोडीन जा.
का तुम्हाला ओढतंय होय?
नाही चल.
म्हणजे माझा हे तर ठेवू का?
अगं आपलं कुठं कुठं राहणे मला दाव, मला नाही माहिती म्हणे दावक्याच.
पप्पाला रान.
कसलं कसलं बोललं?
आपलं कुठं नाही ते हरभरा आपला आहे का लोकच आहे?
आपलाच आहे. काय बोललं?
अगं मला नाही माहिती म्हणून
आपलाच आहे, आपलाच आहे. हरभऱ्यापासून तिथपर्यंत.
मला वाटलं हे गावाच्या आड्याला आपण आहे.
हम्म हम्म.
हा
तिथनं आपले ही मका ही सगळी इकली आता.
कुणाला ऐकली?
नेली की हो का एवढं सगळं संपलंय आता. कुठे कराय मशीन यायची?
असं आहे का? राणा सकट का कसं ऐकलंय?
अरे लका मी रान बघायला आली का मला लावलं मला तर.
अगं कसं ऐकलंय तर
तेराशे रुपये गुंठ्यानी सगळी दिली ती आखाच दीड एकर.
असं केलंय. काय करता एवढ्या पैसे? ॲडव्हान्स घेतला का नाही?
देऊ का तुम्हाला?
अगं मला नको पण
ते आमचं आम्ही ठरवू की आमच्या पैशात काय करायचं. तुम्हाला का सांगू आम्ही?
म्हणजे तो अन्याय ह्यासाठी आलाय. कोथमीर काढू लाग, ती मोबाईल आला की इथं बसलाय होय. चल
अहो मम्मीचा व्हिडिओ काढायचा पण तुमचा काढायचा पण थांबली मम्मी तिचा काढायला.
काय नको मम्मीचा हिडिओ बी काढ नको, मी काढला मी काढलाय तिचा राहून तिचा नको, तिचा हिडिओ अजिबात बघू नका मित्रांनो.
विचारा तिला. मम्मीचा टाकायचा.
माझ्या ह्याच्यावर बघा, मी धावतोय ना, माझ्या ह्याला क्वालिटी जास्त आहे, तिच्याला क्वालिटी नसते.
अगं मी ठेवला.
तिच्यावर नाही बघितलं तरी जमतंय.
हो तुम्ही घरीच बरा होता मग. मग डोकायचं
होय आय रेशमाच्या नाही बघितलं तरी जमतंय.
अ, बाबा काय म्हणलं, रेशमाला कोथमीर कोथमीर ती रानात जाऊन व्हिडिओ लय पळावती, आपण पण जाऊन व्हिडिओ पळवू.
हा खरंच काम करताय काय? दावायला आलोय का नुसती सोंग करताय?
तर कधी तर ढीग उपटून टाक.
आणि एवढं मोठं पेंडी का कशासाठी?
मार्केटला एवढीच लागते अहो,
किती? पाच रुपयाला दहाला जाते काय?
दहा रुपयाला जाते का म्हणजे काय? कोथमीर बघा ना तुम्ही, कोथमीर बघून मग विचार करा ना. मालकिनीसारखीच कोथमीर आहे. नाद नाही करायचा. नाद करा पण कुठं कुठंच नाही, कुठंच नाही करायचं.
हम्म काय बोलती
नाद करा पण कुठं पण कुठंच करायचं नाही.
लागली पकवायला. हा तिकडं आपलं नंदन भाऊजायचं काय चाललंय?
आम्ही कुणाच्या सुना आहे तुम्ही विसरला काय? भागवत नानाच्या सुना आहे आम्ही.
कवाच म्हणायचं नाही.
काय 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 झालं?
भाजी कोथमीर
हम्म
कशी काय भारी आली.
बापाने उपटलेला का तसलं वर पडून शेजवार काढते तशी का करते?
असं चाललंय एकंदरीत रानात. माल्या तिथं या
बसा की भाऊजी.
बंडू आलाय, काय म्हणतो बंडू?
तुमच्यात औषध मारत होते की भाऊजी मगाशी मग?
हो मारतोय की.
बंडू शेट आले, काय म्हणतो?
काय नाही, ही गावरान कोथमीर आहे. कसला वास येतोय काकी ह्याचा.
येतोय
आणि अं, बिगर वासाची कोथमीर, अं, तिथं कोथमीर लय भारी म्हणतात आणि तीच विकते ती.
होय का?
औषध नाही मग भाऊजी, कसलंच औषध नाही, केमिकल.
हा
कसला वास येतोय ह्याचा?
कसली वास येते फक्त बघा तुम्ही.
केमिकल
खरंच नाही, खोटं नाही. आपल्या कोथमीरला औषध नाही कसलं.
आता तसलं केमिकल निघलं एक.
कसलं?
ते अं, वाळून गेलेली भाजी त्या केमिकल मध्ये बुडावली का नाही, आता उपटल्यासारखी दिसते.
हा. तिला दिवस झाला आले, पर ताजीच होती तयार.
नाही ना. हो.
किती सिरियस होती, पार फुलती.
हा, मग मग.
जे हरी या की मामा या.
मामा आला.
त्या वेळ मला ओळखूच आला नाही तुम्ही.
मी वाढ झालं म्हणतोय तुम्हाला राम राम म्हणून.
इकडं मागणं राम राम म्हटल्यामुळं मलाच कळाना.
ती नाहीत म्हणली, मी म्हणलो.
मागणं बी म्हणलं
अण्णा आहे ते की उसात.
हाय ते.
अरे
काय म्हणता, लय दिवसात गाठ पडली.
आलो आलो मकवान न्यायला.
असंही होय.
हा पहिले आलोच नव्हतो
बर, गुरांना मग लागतंय काय गुरांना?
आणि लागतंय तर हो. मग कसं तर हा
मकवान नेहा दिसलाच नाही अजून आलेला.
पोरगा म्हणला एक एकच वजन यायचं, पुरवून घालायचं.
हम्म, मग नाही. हा मग काय,
मग काय करायचं, वाड काय गाजराच काय ते काय मिळून आपलं उली उली घालतोय आम्ही.
किती राहिलं आता मकवान?
थोडं थोडं.
काय पोरगा म्हणला बा दोनच वजाच राहिलंय. मग आता रामकृष्ण हरे.
आ चाललंय ह्यांचं कोथमीर काढायचं.
छान लय भारी चाललंय बा.
आलं रानात म्हणलं काय चाललंय बघा. अजून एक गाडी आली बाबा रानात, लोंढी पाहून आली. ते त्यांनी बी मकवान नेलं काय? बरीच रानात बघा किती माणसं येते, रानात सुद्धा माणसं येते.
पोरग्यानी
मग काय म्हणता?
काय नाही, आलो मका न्यायला.
असे मका नेलं होय. बर,
तर बाबा आम्ही सुद्धा मकाच नाही आलोय.
असं नाही. काय म्हणतोय मित्रांनो, ह्या मकापेक्षा ही मका एवढी मोठी का आली? तर का आली बाळा सांग परत.
नाही ना, सारखं नको सांगा.
सांग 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 एकदा. का आली होय?
अव मी त्याला हिरे घातलेला मी म्हणून.
तो घातलाय म्हणून आली का?
हम्म.
बाबा बघा.
गप्प बुडा बुडा घातली मी.
हा
माझी इच्छा आहे की सगळंच करायचं. ए सुतोळी आणली. अरे देवा, सुतोळी आण ना, कापलेली आण ती.
अरे देवा, सुतोय कुठे गेली?
कापलेली आण. ती कापलेली नाही बाळा. कुठे गेली?
चाललंय त्यांचं कोथमीर काढायचं चाललंय सगळ्यांचं. असू द्या.
गाड्याला कापलेला बिंड्या मला हिथनं दिसतोय.
पण ह्या दोन चार पिशव्या भरायच्या आणि मांडायच्या. मग बापू तर वर येतील काय न्यायला पिशव्या. आपण सगळी एका गाडीत बसायचं म्हणल्यावर कोथमीर नाही बापूंलाच यावं लागल.
हम्म.
कसं कसं ठरलंय रेश्मा?
हा.
अय परत सांग कसं कसं ठरलंय?
काय
कसं कसं ठरलंय
ते आता तुम्ही आलाय म्हणल्यानंतर म्हणलं आता एवढे तू अर्ध्या तासात पटापटा काढून अं, जायचं. वावर नाचू नका व नाचू नका, त्याला लय मेहनत करावं लागते राव. तुम्ही कसं नाचताय त्याच्यात.
अरे काय चाललंय तिकडे? कोथमीर काढू लागायची हो का? हे हे इकडे येऊन बसल्या, नाटकं केली, थोडं थोडं काढल्यागत केलंय.
तिला बोलवायला आली ती. अहो पप्पा, हो का लागलं दिसलं का? हो का तुम्हाला दिसलं का?
काय नाही नाही नाटक करती.
हो का
बरं असं दे, ह्या गोष्टी मित्रांनो काय करतो, रानातला पार्ट ह्यो एकच, घरी नाही जात, जातो थोड्या वेळाने, पण बसली सावली निवांत दुसरा एक भाग बनवतो ती येईल बघा.
घरी जातो.
अजून खाली रान धावतो तुम्हाला सगळं रेशमन मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चाललंय ह्यांचं कोथमीर आणि पार्ट टू बनवतो मित्रांनो रानातला. आता दुसरा एक व्हिडिओ येईल. ह्या गोष्टी व्हिडिओ इथंच थांबवतो. कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. कोण नवीन असेल तर. आत्यांना कोण कोण ओळखतंय? आत्या आल्यात लय दिवसात. आत्या कुठल्या आत्या आहेत ती कमेंट मध्ये सांगा बरं. ह्या आत्यांचं नाव काय आहे? होय आत्या. हा हा.